नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ही जी भाजी करणार आहे ती थोडी वेगळ्या प्रकारची आहे, वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर इथं मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर सारं तूप टाकले आणि इथं मी एक चमचा भरून जिरे टाकलेले आहे. तुम्ही शहाजिरेसुद्धा टाकू शकता ह्याच्यात. आता इथं दोन मोठे कांदे मी असे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. त्या चॉपरमध्ये एकदम छान बारीक चिरले जातात. आता इथं कांदा आपल्याला असा ट्रान्सलुसंट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मग आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तुम्ही थोडीशी प्रमाण त्याचं वाढवलं तरी काहीच हरकत नाही आहे. आता याला छानपैकी परतून घ्या. गोल्डन ब्राऊन कांदा झालेला हवा. आता आज आपण इथे ही फ्लावरची भाजी करत आहे. ही बऱ्याच जणांना आवडत नाही, पण ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. ह्याला अमृतसरी फ्लावर असं म्हणतात. ह्या पद्धतीने तुम्ही ट्राय नक्की करा. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातले. फ्लॉवरला छान मोठ्या गॅसवर मी परतला आहे. आत्ता गॅस बारीक अजिबात नाही आहे. आता झाकण ठेवून आपण एक मिनिटभर त्याला वाफ देऊया. मिठामध्ये छान फ्लॉवर परतला ना की फ्लॉवरची चव एकदम भन्नाट लागून जाते. हे नक्की ट्राय करून पहा. आता याच्यात बेसिक मसाले घालायचे आहेत. मी इथे एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर घातलेली आहे. जास्त काही रॉकेट सायन्स नाही आहे, नेहमीचेच मसाले आहेत. पण तुम्ही इथं घरचा मसाला वगैरे वापरू नका. तुम्हाला जी अमृतसरी मास फ्लॉवरची टेस्ट आहे ना ती ये येणार नाही. ठीक आहे. आता मसाला आपलं फ्लावर दोन मिनटं झाकण ठेवून वाफ देऊया. पहा, आता इथून पुढं आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. त्याच्या आधी इथं मी एक मोठा किंवा तुम्ही दोन छोटे टोमॅटो चिरून घातले तरी काहीच हरकत नाही. तेलात वगैरे टोमॅटो टाकून त्यांना परत परतत बसायची अजिबात गरज नाही आहे. याच टोमॅटोच्या पाण्यात तुमचा फ्लावर छान शिजून होतो. आता झाकण ठेवून पाच ते सात मिनटं ठेवले. फ्लॉवर आपला एकदम मस्त शिजून झालेला आहे. ऑल ओव्हर फ्लॉवरला शिजायला फक्त दहा ते बारा मिनटं लागलेले आहेत. आता मेन इन्ग्रेडियंट तो म्हणजे आहे कसुरी मेथी. इथे सगळ्यात शेवटी तुम्ही कसुरी मेथी आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकलेली आहे. एक नंबर भन्नाट चव येऊन जाते. शेवटी तुम्ही इथं गरम मसाला पावडर घाला. पुन्हा झाकण ठेवून अगदी दोन मिनटं वाफ द्या बारीक गॅस करून. आपला फ्लावर एकदम रेडी आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाकून ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा रोटीबरोबर सुद्धा खाऊ शकता. एकदम सोपी रेसिपी आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.